राज्य शासनाच्या दर शनिवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना विना दप्तर शाळा या योजनेअंतर्गत विविध क्षेत्रातील वक्त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळे वक्ते आणण्याचा मानस असल्याचे मत सरपंच दादासाहेब काळे यांनी व्यक्त केले.
आंधळी ग्रामस्थांच्या सहकार्याने जिल्हा परिषद केंद्र शाळा, महालक्ष्मी विद्यालय आंधळी या सर्वांच्या सहकार्यातून विना दप्तर शाळा गेले आम्ही कित्येक दिवस प्रत्येक शनिवारी घेत आहोत. प्रत्येक शनिवारी हा विना दप्तर शाळा घेण्याचा उद्देश पहिल्यांदा असा आहे की जो बालसमूह आहे किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना सहा ते सहा दिवस दप्तराचं ओझं खांद्यावरती असते आणि एक विरंगुळा त्यांना वेगळा काहीतरी मिळाला पाहिजे किंवा त्यांना वेगळं काहीतरी शिकता आलं पाहिजे, वेगळं काहीतरी घेता आलं पाहिजे. या माध्यमातून आम्ही अनेक चांगल्या वक्त्यांना, जे वक्ते क्लासरूम ऑफिसर आहेत अशांना सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवून त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं व्याख्यान आयोजित केलं की आदरणीय पी एस I Sonawane साहेब असतील, आदरणीय गट शिक्षण गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे साहेब असतील आणि जे सरपंच महोदयांना, जिल्हा परिषद सदस्य महोदयांना, जे बी डी ओ यांना ट्रेनिंग देतात यशदामध्ये, ते आदरणीय विवेक गुरव सर यांचंही आम्ही पाठीमागच्या शनिवारी आयोजित केलं होतं. आणि त्याचबरोबर आज आम्ही अनितचा कार्यक्रम घेतला होता की अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरती आमच्या मुलामधूनच त्याची जर ही सुरुवात झाली तर त्या मुलांच्या मनावर जर एकदा कोरले गेलं की बाबा अंधश्रद्धा निर्मूलन कसं आहे किंवा लोक अंधश्रद्धेवर कसा विश्वास ठेवतात आणि यातून आपण काय कसं बाहेर पडलं पाहिजे, या माध्यमातून प्रत्येक शनिवारी कार्यक्रम घेण्याचा आज एक वेगळा उद्देश होता की बाबा ठीक आहे, आज आपण नेहमीच मुलांना क्लासरूम अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन किंवा इतर मार्गदर्शनापेक्षा आज आपण काहीतरी वेगळं घेऊ. त्या माध्यमातून आज महाराष्ट्र निर्मूलन समिती यांच्या वतीनं हा आज आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. आमचा एकच उद्देश आहे की गाव घडत असताना, गावाचा विकास होत असताना की एक चेन आहे ही आज जी आम्ही पहिली ते दहावीपर्यंतची आंधळीमध्ये शाळा आहे, पहिली ते दहावीमध्ये शाळा ज्या वयात शिकत असताना ज्या मुलांना ज्या गोष्टी मिळाल्या पाहिजे त्या ह्या ग्रामीण भागात मिळत नाहीत. आणि ग्रामीण भागात ह्या मुलांना जर आपण पाहतोय, आपण शहरी भाग सातारा असेल, पुणे असेल, या ठिकाणी प्रदा स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन असेल किंवा इतर गोष्टी असतील, ह्या गोष्टी खूप काय चांगल्या त्या ठिकाणी मिळतात, परंतु माझ्या ग्रामीण भागाच्या भागातील युवकांना ह्या गोष्टी मिळत नाहीत. आणि ग्रामीण भागातील युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी खूप लोक कमी उपलब्ध होतात. म्हणून आम्ही की प्रत्येक शनिवारी घेण्याचा उद्देश असा आहे की विना दप्तर शाळा घेत असताना ह्या सर्व माध्यमातून आमच्या या सर्व विद्यार्थ्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. मी कसा घडलो, या माध्यमातून जे आम्ही हा उपक्रम राबवला आहे, कारण त्या ह्या साधारण आमचे प्राथमिक केंद्र शाळेचा शंभरचा पट आहे, हायस्कूलचा साधारण दोनशेचा पट आहे. ह्या तीनशे मुलांवरती जर आज आत्तापासून जर एक ऊर्जा निर्माण करत आपण गेलो की मी कसा घडलो, हे व्याख्यान ऐकत असताना तो तो वक्ता सांगतो की मी कसा घडलो, त्या वक्त्याने सांगितलं जाते जे पूर्व इतिहास सांगितला जातो, मग मुलांवर एक बिंबवलं जातं की मुलांना एक सांगितलं, ते वक्ते जे आलेले असतात, जरी आता बीडीओ असतील, पी एस आय असतील किंवा आणखी कोण जे जे वक्ते आम्ही आणले तेही ग्रामीण भागातून आलेले असतात, पण त्यांनी जे संघर्ष केलेला असतो मग ह्या मुलांनाही ते आठवण येते की बाबा आपण हे संघर्षातून काहीतरी घडलं पाहिजे आणि या माध्यमातून आपल्याला एक चांगला गाव घडवत असताना हा माझा युवा वर्ग जर भविष्यात स्पर्धात्मक परीक्षेत उतरला, ह्याचा रिझल्ट आत्ता नाही मिळाला, माझी संकल्पना आहे की ठीक आहे, एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल, तीन वर्ष लागतील, पण हीच जर चेन कंटिन्यू चालू ठेवली, आम्ही आज हे रोपटं लावतोय, ह्या रोपट्याचं उद्या वटवृक्षामध्ये रूपांतर व्हावं या संकल्पनेतून, या भावनेतून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम कंटिन्यू चालू राहील एवढीच आपणासमोर मी आंधळी ग्रामस्थांच्या वतीनं, आंधळी गावाच्या वतीनं मी आपणास ग्वाही देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.